नाही, घरी जाता जाता आपल्याला ना हे भुईफोड भेटलेत. भुईफोडांची भाजी मित्रांनो एकदम मटणासारखी एकदम भारी लागते, एकदम चविष्ट, चवदार आणि एकदम भारी लागते मित्रांनो. तर चला घरी जाऊन ये ना, अजून आपण शोधतोय भुईफोड किती भेटतात आपल्याला रस्त्यानं. इथं जुरमुडे त्याच्यामध्ये गेल्या वर्षी आपण भेटली होती, याचा पण व्हिडिओ बनवला होता आपण. तर चला याचा पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. अजून शोधूया आता आपण, मग घरी जाऊयात. तर किती भेटतात त्याच्यावर याची तरी आपल्याला मस्तपैकी भाजी बनवणार आपण. नक्कीच तुम्हाला याचा रेसिपी भुईफोडांची भाजी कशी असते ते नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. चला तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो शोधूयात भुईफोडाची भाजी.
तर भुईफोड ही वनस्पती आहे मित्रांनो, एक दिवस फक्त तिचं आयुष्य असतं. त्या एका दिवसातच आपल्याला ती उपटावं लागते, तोडावं लागते. बघा इथे एक आपल्याला भुईफोड सापडलेला आहे छोटासा. या हातामध्ये दोन पहिले सापडले होते आपल्याला. तर चला अजून आपल्याला शोधायचेत. तर ते खूप छान लागतात, एकदम मटणासारखी त्याची भाजी लागते आणि ते आपल्याला एका दिवसातच मालून जातात. ते छत्र असेल, मशरूम असतील.
तर भुईफोड शोधता शोधता आपल्याला हे पण दिसलंय बघा, मशरूम. चला हे पण चांगलंच आहे, याचं पण आपण मस्तपैकी याच्यामध्येच भाजी करणार आहे. भरपूर सारी अडचण आहे, आज पाऊस उघडले म्हणून हे शोधायला आपल्याला टाईम भेटला.
तर फायनली आपण घरी आलो आहे आणि आपल्याला दोन हे मशरूम भेटलेले आहेत, ते स्वच्छ करायचं काम चाललं आहे. हे बघा आई त्याच्यावरती असलेली माती पाण्याने धुवून स्वच्छ करायचं काम चाललं आहे. परत त्यांचा जो दांडा आहे तो दांडा काढायचं काम चाललं आहे. बघा मातीचे छोटे छोटे कण असतात मित्रांनो, तेलकट भाग असतो, तेल सतार बोलतो आम्ही त्याला. मशरूम खूप भारी असतं. तर त्याचीच माती काढली आणि ते असं स्वच्छ करायचं काम चालू आहे. आणि हे बघा हे दोन भेटले होते आपल्याला भरपूर. आणि हे भुईफोड मित्रांनो, हे बघा भुईफोड चांगला कसा आहे हे ओळखायला त्याच्यावरचं टर्फल काढल्यानंतर आतमध्ये तो सफेद भाग दिसला तर हा चांगला आहे. तर आपण हा दुसऱ्या दिवशी जर काढायला गेलो असता तर तो भाग पिवळा झाला असता, म्हणजे खराब झाला असता, त्याच्यात किडे पडले असते. ते का मस्तपैकी आता ते स्वच्छ करून घेतलेत आपण. ते आता भाजीला चिरायचं काम चालू आहे. तर हे पहिल्यांदा आपण सतार म्हणजे मशरूम, त्याला आम्ही सतार पण बोलतो मित्रांनो, तर ते काढायचं काम चालू आहे बघा. एक एक त्याची असं शिजण्यासाठी मस्त होईल असं मोकळं करायचं काम चालू आहे. एकदम आईने स्वच्छ धुवून घेतलेत, त्याच्यानंतर हे आपले मोकळे करायचं काम चालू आहे.
दोन भेटले होते आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी. पाऊस थांबला, पाऊस पडत असता ढग गरजत का हे जसं वापसा भेटेल ना तसे मशरूम तयार होतात जमिनीवर. आणि भुईफोड म्हणजे जमिनीतून वरती येणारे फोडासारखे असतात, ते पण भरपूर प्रमाणात भेटत असतात. अळिंब असेल, <clears throat> या सर्वच गोष्टी आपल्याला <clears throat> रानभाज्यांमध्ये भेटत असतात. चला हे मशरूम आपण पटपट पटपट असं एक एक करून त्याचे वेगळे तुकडे करून घेतले. त्यानंतर जो भुईफोड होता त्याचे पण असे आपण बारीक बारीक तुकडे करून घेतले, जेणेकरून आपल्याला भाजी भरपूर प्रमाणात खायला भेटेल आणि मस्तपैकी शिजायला काही वेळ तर लागत नाही, पण मस्तपैकी भाजी दिसली. बघा इतके आपण शिजून झाले. आता पटक्यात आपण काय केलं, पटक्यात बनवायचं होतं आपल्याला, मग आपण गॅस पेटवला आणि गॅसवरती कांदा कापून ठेवला. दोन कांदे कापलेत आणि मस्तपैकी कांदा गरम करायचं काम चालू आहे. थोडासा कांद्याने कलर चेंज केला, मग त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलं आपण पहिल्यांदा.
छान प्रकारे तेल टाकून आपला कांद्याला मस्तपैकी गरम झाली कढई, मस्तपैकी आता परतून घेऊया आपण. तेल टाकलं अजून थोडंसं आणि मस्तपैकी कढई किती गरम झाली तुम्ही पाहू शकता. तर असं एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने आपण हा भुईफोडांची भाजी मागच्या वर्षी पण आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात भरपूर भुईफोड भेटली होती, त्याच्या पण आपण मस्तपैकी भाजी बनवली होती मित्रांनो. तर हे असे आयुर्वेदिक नॅचरल कोणत्याही रासायनिक खतं न वापरलेली ही भाज्या रानभाज्या आहेत मित्रांनो. भुईफोड असतील अनेक आपल्या रानभाज्यात. तर चला मित्रांनो, पहिल्यांदा हळद टाकली, त्यानंतर थोडीशी मिरची. या रानभाज्यांमध्ये आपल्याला काही जास्त मसाले टाकायची गरज पडत नाही मित्रांनो. हळद आणि आपण मिरची टाकले, त्यानंतर थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे मस्तपैकी. त्याच्यात थोडंसं पाणी टाकले, थोडा मसाला शिजायलासाठी.
टाकला.
एकदम सोपी अशी रेसिपी मित्रांनो आणि खायला एकदम चव म्हटली तर तुम्ही एकदम मटणासारखी लागणारी ही चव आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं मित्रांनो. या भुईफोडाची आणि मशरूमची भाजी जर तुम्ही खाल्ली असेल मित्रांनो तर एकदम मटणासारखी लागते, मटणापेक्षाही बेस्ट असं एकदम भारी लागते ही. तर नक्की मित्रांनो अवश्य एकदा ही भाजी तुम्हाला भेटली तर खाऊन घ्या. हे बघा आता जे आपण स्वच्छ करून जो भुईफोड घेतला होता, मशरूम घेतलं होतं, त्याचे आता कढईमध्ये टाकले आपण आणि ते एकदम मसाल्यामध्ये परतून घ्यायचं काम चालू आहे.
आणि आता आपली थोड्याच वेळात मित्रांनो झकास आणि मस्तपैकी अशी भाजी तयार होणार आहे आपली. तर शिजण्यासाठी थोडंसं रस्सा आपल्याला पाहिजे होता म्हणून थोडंसं पाणी टाकलं आपण. आणि थोड्या वेळासाठी आता मस्तपैकी उकळी आली का आपलं हे भुईफोड रेडी होणार आहेत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो याच्यावर थोड्या वेळासाठी आपल्याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि मस्तपैकी आता आपली ही भाजी रेडी होणार आहे. ते बघा मित्रांनो एकदम मस्तपैकी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली रानभाजी भुईफोड एकदम तयार आहे मित्रांनो. तर चला तांदळाची भाकरी आणि भुईफोड घेतलेत आपण, त्यात मशरूम पण आहेत मित्रांनो. तर चला या मित्रांनो जेवण करायला, बघूयात आपण टेस्ट करून आजची भाजी कशी झाली. आईने बनवली म्हणजे ती चांगलीच असेल. तर चला या मित्रांनो जेवायला. तर एक नंबर तोंडात टाकल्या टाकल्या एकदम मटणापेक्षा भारी अशी चव लागणार ही रानभाजी भुईफोड आहे मित्रांनो. तर एकच नंबर भाजी खूप सुंदर झाली. तर नक्कीच मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला कॉमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चल तर मित्रांनो असेच तुम्हाला रानभाजी असतील, आपल्या सह्याद्रीचे व्हिडिओ असतील, हे तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील मित्रांनो. चला या.